इथे उभे राहिल्याच्या नंतर तुमच्या शरीरावरती रोमांच उभे राहिल्याशिवाय राहणार नाहीये. छत्रपती शिवाजी महाराज की. नमस्कार मंडळी, मी मुकेश पाटील पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आणि आपला गगनगिरी महाराजांचा जो मठ होता ते आपण पाहिल्याच्या नंतर आता याच्यानंतर आपलं दुसरं ठिकाण जे आहे ते ठिकाण आहे umberkhind. मराठ्यांच्या तिथे मोठा युद्धाचा इतिहास आहे त्या जागेला आणि खूप निसर्गरम्य ठिकाण पण आहे. अंबा नदीचा उगम होतो तिथून. तर आपण ते ठिकाण पाहतोय. तर आता ते ठिकाण आहे पाली Khopoli रोडने आपण पुढे गेल्याच्या नंतर आपल्याला लागेल. तर आता आम्ही Khopoli शहरामध्येच आहोत. आता या रस्त्याने आपण सरळ पुढे गेल्याच्या नंतर आपण डावीकडे वळलो की जो इमॅजिकाला रोड जातो, जो पालीकडे रोड जातो, त्याच रोडला आपल्याला लागायचं आहे. तिथून आपल्याला शेंबडी म्हणून गाव आहे, त्या गावातून आपल्याला आतमध्ये जायचं आहे. चला तर मित्रांनो, करूया प्रवासाला सुरुवात. तर व्हिडिओला लाईक शेअर कमेंट नक्की करा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला, कशी आहे?
ती 20 रुपयाला गड्डी.
किती?
20.
20 रुपयाला गड्डी आहे ना?
हा, त्याच्यात येतात सहा सात येतात.
किती येतात एकामध्ये? 6-7 येतात ना? मंडळी, शेवळाची भाजी बोलतात मटणापेक्षा बाहेर लागते.
ती इकडे पण ना जाम लांब जायला लागतं, पालीच्या तिकडे आणायला जायला लागतात रानामध्ये.
ही कुठली कुठली भाजी आहे? ती कुठली आहे पहिली?
ती कुरडू आहे,
कुरडूची भाजी. हा, ही कुरडूची भाजी आहे. आणि आपली आणि आलूची आहे.
शेताच्या बांधावर निघते ती. ही आलूची भाजी, तो भारंगा,
आणि हे काय आहे? भारंगी आहे. ही भारंगीची भाजी. या भाज्या आपल्याला फक्त इथंच खायला आणि वर्षातून एकदा तरी या भाज्या खायला पाहिजे. ती कुठली?
कुडीची शेंग.
कुड्याची शेंग आहे ना?
भारगे भारगे भारग्याची
कसली? भारंगीची भाजी आहे. किती आहे? 50 त्या 4 भेटल्या.
चार
तीन झाले ना?
तीन झाले. आई एक आहे बघ, एक का
कुठं आहे?
सगळ्या रानभाज्या आहेत आणि या रानभाज्या खायला पाहिजेत.
रानातले जाणतो आम्ही. अजून मार्केटच्या भाज्या जाम महाग आहेत.
अच्छा अच्छा,
नाही, ही राणा बाबा रंगी ही रानातच होते, शेती करत नाही.
ते घ्या 50ला. ही कशी आहे? हे काय
टाकलाची भाजी घेतली
घेतली. घ्या घ्या दोघींची.
टाकल्याची भाजी. आणखी दोन घ्या अजून
कशी
बनवतो ते काय?
दोन.
दिले?
मंडळी, ते शेवळ्याची भाजीसाठी आम्ही ते थांबलो होतो. शेवळ्याची भाजी, पण शेवळ्याच्या भाजीसमोर दुसरा पाला येतो, तर ते नाही आहे आणि त्याच्याशिवाय ती भाजी बनणं नाही आहे. तर चला बघूया आता कुठे पुढे आपल्याला जर पाहायला मिळाली भाजी तर बघू. मित्रांनो, Khopoliपर्यंत थोडा पाऊस होता, आता इथे पाऊस नाही आहे, पण पाऊस येऊ शकतो कारण की थोडं वातावरण तसं बनलेलं आहे. आता वाटेत आपण बघूया, कारण अजून आपल्याला भाजी जी पाहिजे होती ती भेटली नाही आहे. जर आपली भाजी भेटली तर आपण ती भाजी घ्यायची नंतर पुढे जायचं आहे, नाही तर परतीच्या प्रवासात भाजी भेटली तर बघूया, कारण की ती भाजी ना खरंच खाण्यासारखी आहे. खूप वर्ष झाली भाजी खाऊन ती. मित्रांनो, आता आपण पोचलो आहेत इथे शेंबडी गावाच्या इथे आणि इथून umberkhind चावणीकडे जाणारा बघा इथे आपल्याला पान दाखवलं आहे. या रस्त्याने आपल्याला आतमध्ये जायचं आहे.
इथे समोर पाहू शकता आपल्याला इथे आरो दाखवला, इथून 4 किलोमीटर आपल्याला आता हा जो कच्चा रस्ता आहे त्या कच्च्या रस्त्याने आपल्याला 4 किलोमीटर जायचं आहे प्रवास. आणि समोर पाहता ही पूर्ण जी समोर दिसते लोणावळ्यातली जी सगळी डोंगररांग आहे ती आहे. हा प्राचीन मार्ग आहे लोणावळ्यातून कोकणात उतरण्याचा. मंडळी आता पोहोचलोय आपण उंबरखिंडीमध्ये आणि इथे पाहू शकता आता रस्ता बघा, एकदम मस्त असा शांत रस्ता आहे आणि रस्त्याला फक्त आम्हीच आहोत. आणि हा समोर जो रस्ता सगळा जातो चावणी म्हणून गाव आहे, त्या चावणी गावाकडे जातो. पुढे जो आपल्याला लोणावळ्यातून जो ड्यूकनोज दिसतो त्या ड्यूकनोजच्या पायथ्याशी जातो. आता इथून आपण आता उजवीकडे जो रस्ता जातो त्या रस्त्याने आपल्याला उंबरखिंडीत जायचं आपल्याला. मंडळी हा आहे उंबरखिंडीकडे जाणारा रस्ता आणि समोर वाचताय त्याच्याबद्दल समोर पाहताय उंबरखिंडीबद्दल आपल्याला इथे सर्व त्यांनी माहिती दिलेली आहे. मी आता उभा आहे आंबा नदीच्या पात्रामध्ये आणि हे जे मागे माझ्या पाहताय तो विजयस्तंभ आहे आणि तो आहे उंबरखिंडीतला. ही जी आहे ती सगळी पूर्णपणे umberkhind आहे आणि इथे येण्याचं प्रयोजन हे की इथे छत्रपती शिवाजी महाराजांनी आणि नेतोजी पालकरांनी कारतलब खानाच्या फौजेचा इथे धुवा उडवला होता. त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ इथे हा स्तंभ उभारला आहे या नदीच्या पात्रामध्ये. तर या जागेला नक्की भेट द्या. इथे उभे राहिल्याच्या नंतर तुमच्या शरीरावरती रोमांच उभे राहिल्याशिवाय राहणार नाहीये. मंडळी आता आम्ही आता जात आहोत पलीकडच्या बाजूला, जो समोर आपल्याला दिसतोय तिकडे जातोय. तर आता म्हणजे जो स्तंभ आहे स्तंभाच्या साईडला जातोय आणि इथून आता नदी क्रॉस करायला लागणार अशी आपल्याला. तर आता बघूया आता कशी क्रॉस करता येते नदी ती. अजित आणि अथर्व नदी क्रॉस करतायत, नदी क्रॉस करतात अजित आणि अथर्व इथे पलीकडे जातोय. आता नदी क्रॉस करतोय दादा, इथं त्या रस्त्याने आपल्याला जायचंय. इथून इथे जायचं, करंट नाही पाण्याला. इथे धबधब्याला पाणी आहे का काका वरती? अच्छा, धबधब्याला पाणी आहे का वरती? धबधब्याला पाणी आहे वरती? दगडे ना हळूहळू दगडे मध्ये पडले.
ते पाण्याचा प्रवाह बघा किती. आता आम्ही उंबरखिंडीचा जो पॅच आहे तो क्रॉस करत होतो, पण एक आता एक भाई अडकलाय तो तिथे पाण्यामध्ये. पाण्याचा प्रवाह खूप आहे आणि आपल्याला पाण्याचा वेग अचानक वाढतो, तर धाडस नसते ते धाडस करायला जाऊ नका, कारण की निसर्गाच्या पुढे कोणाचं काय चालत नाही. तो का आता मग अर्धा झाला तिथे उभा आहे. बाहेर तो आणि उसको फायनली गडी वाचला. आणि आता अजित आणि अथर्व चालले. आता हा समोर स्तंभ दिसतोय, त्या स्तंभाकडे म्हणजे नदी बघा, आता प्रवाह अजून वाढलाय, हे बघा. छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी जय! भवानी.